नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीनंतर सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे वेध लागले होते. अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा मार्ग मोकळा झाला असून राज्यात पुन्हा राजकीय रणधुमाळी सुरू होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यामध्ये ओबीसी आरक्षण हे प्रकरण न्यायप्रविष्ट होते. सर्वोच्च न्यायालयासमोर हे प्रकरण प्रलंबित असल्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी 4-4 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. देशात लोकसभेच्या पाठोपाठ राज्यात विधानसभा निवडणूक झाली. त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील यावर सर्वत्र चर्चा सुरू होती. अखेर आज स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात झाली. यामध्ये महापालिकाच्या 29, नगर परिषद 228, नगरपंचायती 29, जिल्हा परिषदा 26, पंचायत समिती 289 अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता निवडणूक कशी होईल हे पाहूया. राज्य सरकार 1 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत अधिसूचना काढेल. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार 4 महिन्याच्या आत निवडणुका घेणार आहेत. 4 महिन्याच्या आत निवडणुका घेणे बंधनकारक राहणार आहे. सप्टेंबरच्या आधी निवडणुका होतील, त्यानंतर लगेच निकाल जाहीर केला जाईल. निवडणुका घ्यायच्या नाहीत का, असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला केला आहे. निवडणुका थांबवण्याचे आम्हाला काही कारण वाटत नाही, असेही म्हणाले आहे. 1 महिन्याच्या आत निवडणूक कार्यक्रम जाहीर करा, तसेच येत्या 4 महिन्याच्या आत निवडणुका घेऊन निकाल घोषित करा, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. 2022च्या आधीच्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिलेले आहेत. त्यामुळे आता इच्छुक उमेदवार तयारीला लागणार आहेत. धन्यवाद.